नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि व्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पितृपक्ष नैवेद्याची थाळी, श्री स्वामी समर्थ. तर पितृपक्ष चालू झालेला आहे आणि ज्या ज्या भागात जसे जसे पदार्थ करतात तसे करतात आणि ज्याची त्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तर इथे खानदेशामध्ये आपण कोणत्या पद्धतीने करतो, पितृपक्षात काय काय बनवतो आपण बघूया. तर सगळ्यात पहिले इथे वरण बनवून घेतलं आहे, तुरीच्या डाळीचं वरण आणि साधं बनवलं आहे वरण, फक्त हळद मीठ थोडंसं तेल घालून उकळून घ्यायचं आहे शिजवून. नंतर मग कारल्याची भाजी जी मेन असते <laughs> इथे, कारण असतंच कारल्याची भाजी इथे बनवावीच लागते आणि साधी सोपी बनवली आहे कारल्याची भाजी पण, आणि अशीच बनवतात पितृपक्षात आमच्याकडे तरी. बऱ्याच ठिकाणी पद्धत जरा वेगळी वेगळी असते काही काही ठिकाणी. तर मग इथे अशी कारल्याची भाजी बनवून घेतली. तेल, हळद, मीठ, हिंग, जिरं, मोहरीची फोडणी दिली होती आणि साधं असं कारलं बनवून घेतलं आहे. आता इथे ही मिक्स भाजी आहे, त्यासाठी सगळ्या भाज्या वगैरे घेतल्या इथे. आता इथे वाटण बनवून घेतलं आहे सगळं, लसूण, जिरं, अद्रक आणि मिरचीचं, म्हणजे सगळ्या भाज्यांमध्ये टाकता येतं. आता ही ती जी मिक्स भाजी आहे त्यामध्ये वाटण घातलं आहे. सगळ्यात पहिले जिरं मोहरीची फोडणी दिली, ते हिरव्या मिरचीचं वाटण घातलं आहे, त्यामध्ये गाजर, टोमॅटो, तोंडली, <laughs> दुधी आणि जेवढ्या आपण आपल्याकडे असतात भाज्या तेवढ्या गवार, वालाच्या शेंगा वगैरे, म्हणजे अशी मिक्स भाजी करतात. तर काही ठिकाणी सोळा भाज्या म्हणतात, इथे सोळा भाज्या असतात. तर इथे जेवढ्या होत्या आमच्याकडे तेवढ्या घेतल्या, तरी आठ नऊ प्रकारच्या भाज्या असतात याच्यामध्ये. तर ही भाजी करून घेतली होती. एका बाजूला भात लावलेला आहे. यानंतर इथे असते भाजी महत्त्वाची म्हणजे धिंद्र्याची भाजी म्हणतात. तर बेसन पिठाचे जे धिंद्रे असतात त्याची भाजी, धिरडे बोलू शकतो आपण. तर ही भाजी लवकरच होऊन गेली होती. एक वाफ्यावर भाज्या वगैरे व्यवस्थित असल्या ताज्या की लगेच शिजतात. तर आता ही मसाल्याचा रस्सा बनवण्यासाठी कांदा खोबरं घेतलं आहे, त्याचं वाटण करून घेतलं होतं आणि इथे मसाल्याचा रस्सा करून घेतलेला आहे. तेल, जिरं, हिंगाची फोडणी दिली. त्यानंतर कांदा खोबऱ्याचं इथे वाटण टाकलं आहे. नंतर त्यामध्ये तिखट टाकलं होतं, तिखट मसाला. आपल्याला पाहिजे तर आपण हे मसाल्याचं वाटणही करून घेऊ शकतो तिखटाचं पण. इथे मी थोडंसंच बनवायचं होतं, तो वरून घालून घेतलं आहे. कांदा खोबरा भाजून घेतलं होतं. तर इथे हे मसाले झाले की यामध्ये पाणी सोडायचं आहे आणि थोडासा पातळसर रसा करायचा आहे, कारण आपण जेव्हा याच्यामध्ये धिरडे घालतो तेव्हा ती रसा शोषून घेतला जातो, घट्ट होऊन जाते भाजी. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि गरम पाणी घालून घ्यायचं आहे.
तर पितृपक्ष म्हटलं की आपल्या पूर्वजांना आता हे जे पंधरा दिवस असतात ज्याच्या त्याच्या तिथीनुसार इथे श्राद्ध केलं जातं. ज्या तिथीनुसार असलं त्या दिवशी ज्याचे त्याचे घरी श्राद्धपक्ष असतं हे पंधरा दिवसाचं आणि सर्व पितृ अमावस्या असते त्या दिवशी तर मग सगळ्यांचंच घालतात. म्हणजे जे विसरले वगैरे असले त्या दिवशी घालून द्यायचं, काही प्रॉब्लेम असला तर. तर आपल्याकडे आहे या संस्कृती आपली, तर हे श्राद्ध पक्षाची पितृपक्षाची, त्यामुळे करतात. देवाला नैवेद्य, आपल्या पितृंना नैवेद्य, पशुपक्षींना नैवेद्य सगळ्यांनाच आपल्याकडे मानतात, त्यामुळे करतात. तर आता इथे बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये वाटण घालून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं, कोथिंबीर, हळद, ओवा घालून घेतला आहे धिरडे बनवायसाठी. तर इथे साधाच तवा घेतला आहे, त्याच्यावर होतात हे बेसन पिठाचे. तर तवा गरम झाला आहे, त्यावर टाकून घेतलं होतं आणि फिरवून घ्यायचं वाटीने. जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण इथे बनवून घ्यायचं आहे. मेन म्हणजे जे हे सगळ्या भाज्यांमध्ये इथे आज कोथिंबीर पाहिजे तेव्हा असं असं चांगलं दिसतं. कोथिंबीर म्हणजे एक सजावटीचा तर पदार्थ आहेच, पण चवही छान लागते त्याने. अशा पद्धतीने इथे घडी घालून घ्यायची आहे आणि मग काप करून घ्यायची आहे नंतर. तर ही भाजी स्पेशल असते पितृपक्षाच्या थाळीमधली. तर कापून घ्यायचे आणि हे आपल्याला रशामध्ये सोडून घ्यायचे. मग हे टाकले की रसा घट्टसर होतो, दाटसर होतो आणि भाजी छान लागते मग खायला. पूर्वी तर अशी पद्धत होती, सगळी घरं मिळून वगैरे असे जेवायचे, सगळ्यांकडे जायचे. पण आता सगळ्यांनाच वेळ मिळत नाही, त्यामुळे <laughs> जो तो ज्याच्या त्याच्या घरी बनवतो जसं आलं तसं. पहिले खूप लोकं असायचे एका घरी जेवायला, आज याच्या घरी उद्या त्याच्या घरी, त्यामुळे खूप गर्दी वगैरे असायची पितृपक्ष म्हटलं की. तर आता इथे हे टाकून घेतले धिरडे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडी दाटसर होते भाजी. आता इथे कढी बनवायची आहे आणि ही जी कढी आणि खीर असते पितृपक्षातली तिची चवही वेगळीच लागते नेहमीपेक्षा. तर इथे साध्या पद्धतीने कढी बनवून घेतली आहे. दही, बेसन पीठ, मीठ टाकून घेतलं यामध्ये. आज थोडा नेहमीपेक्षा आमचा स्वयंपाक कमीच होता, त्यामुळे थोडं कमी कमीच आहे, नाही तर <laughs> आमचे भांडे वगैरे मोठे मोठे असतात. तर मग इथे कढीला फोडणी देऊन घ्यायची, मोहरी टाकली, जिरं, हिंग टाकून घ्यायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आणि कोथिंबीरही तेलातच टाकायची, म्हणजे रंग छान येतो कढीला. थोडी हळद पण तेलातच टाकून घ्यायची आहे. आणि जे आपण मिश्रण बनवलं आहे बेसन पीठ, दही आणि मिठाचं, ते टाकून घ्यायचं आहे. कढीला एक वर यायला लागली कढी, उकळी फुटली की बंद करून टाकायचं आहे. आता कढी आपण आवडीनुसार इथे बनवू शकतो, कोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडते. तर इथे झालेली कढी पण.
सोळ्या ओळ्याचा स्वयंपाक असतो हा, कारण <laughs> आंघोळ वगैरे करून व्यवस्थित केस वगैरे धुवून, म्हणजे त्या दिवशी असतंच अशी पवित्रता ठेवली पाहिजे घरामध्ये, सगळं स्वच्छता वगैरे करून. तर आता कढी बनवून झाली आहे, नंतर काढून घेतली होती. मीठ टाकायचं राहिलं होतं वाटतं माझं. आता इथे भाताचीच खीर बनवणार आहे, त्यासाठी भात घेतला आहे. भात थोडासा घोटून घेतला रवीने, किंवा आपण मिक्सरही करू शकतो आपल्याला पाहिजे तर, पण रवीने घोटले तर हिची चव वेगळी लागते, थोडीशी अशी दाटसर दिसते खीर पण. काजू बदाम खोबरं घालून घेतलं आहे, साखर, वेलची. आता हे सगळं मिक्स करून घेतलं, त्यामध्ये पाणी आणि दूध घालून घ्यायचं आहे आणि उकळून घ्यायची खीर. थोडंसं वरून तूप टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि अशी बिना फोडणीची <laughs> जी खीर आहे ती पण चांगलीच लागते. पहिले पद्धत होती अशीच खीर बनवायची आणि थोडी घट्टच बनवायची. जेव्हा आम्ही लहान वगैरे होतो तेव्हा पानांवरच खीर वाढली जायची, एवढी घट्ट असायची पितृपक्षाची खीर. थोडंसं केशर घातलं आहे मी इथे. तर खीरही उकळू दिली होती पाच मिनटं आणि झाली मग खीर पण. आता इथे वड्याची डाळ, वडे बनवून घेतले. कोणाच्या भागात इथे आपल्याकडे वडे बनवतात, काही ठिकाणी नाही बनवत, काही ठिकाणी पुरणपोळ्या बनवतात. शक्यतो आपल्या खानदेशमध्ये तरी बनवत नाही पुरणपोळ्या. पुरणपोळ्या आपल्याकडे आखाजीचा जो नैवेद्य असतो अक्षय तृतीयेचा त्यावेळेस बनवतात, जेव्हा आपण घागर भरतो तेव्हा. तर इथे डाळ भिजत घालून घेतलेली होती, डाळ मिक्सर करून घेतली उडदाची, त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण, कोथिंबीर, सोडा, दही घातलं आहे थोडंसं. दही घातलं तर थोडे मऊ येतात वडे अजून छान. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. छान असे वडे झाले तयार. त्यानंतर इथे मिरचीचे आणि गिलक्याचे भजे बनवणार होतो, कारण पहिले पूर्वीचे जे लोक होते त्यांना गिलक्याचे वगैरे असे मिरचीचे भजे आवडायचे. आता फॅशन आली बटाट्याची भज्यांची, कांद्याच्या भज्यांची, पण पहिले असं होतं घर वगैरे ओटावरून झाला, खाली भजे करायचे चालू आहे खालच्या गॅसवर. त्यानंतर मग इथे केळीचं पान घेतलं होतं, त्यावर नैवेद्यासाठी सगळ्यात पहिले वरण भात ठेवून घेतला आहे. त्यानंतर भजे, कढी, खीर, कारलं ठेवून घेतलं आहे. आता ही जे आजच्या नैवेद्यामध्ये पापड वगैरे काही तळत नाही आम्ही, जे तळणीचे पदार्थ असतात ते अक्षय तृतीयेच्या दिवशी करले जातात. आता इथे झालं आहे सगळं नैवेद्य, चपाती वगैरे ठेवून झाली, पोळी, वडे ठेवले, आपण लिंबूही ठेवू शकतो यामध्ये. तर छान असं नैवेद्य झाला आणि <laughs> इथे पूजा वगैरे करून घेतली होती. मग इथे घास टाकतात असं आगारी म्हणतात आमच्याकडे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.